गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेत असलेली माळेगाव सहकारी साखर कारखान्यासाठी आज मतदान पार पडत आहे. आज सकाळी सात वाजल्यापासून मतदानाला सुरुवात झाली आहे. विशेष म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे ब वर्ग संस्था प्रतिनिधी म्हणून या निवडणुकीच्या आखाड्यात आहेत. एकूण चार पॅनल या निवडणुकीच्या आखाड्यात उतरले असून अजित पवारांच्या विरोधात माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष सहकार महर्षी चंद्रराव तावरे आणि माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांच्या नेतृत्वातील पॅनल मैदानात आहेत. एकवीस जागांसाठी नव्वद उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत. एकोणीस हजार पाचशे एकोणपन्नास सभासद आपला मतदानाचा हक्क बजावतील. बारामती शहरातील प्रशासकीय भवनातील अभियांत्रिक कक्षामध्ये मतदान पार पडतं. माळेगाव कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये एकूण सदोतीस गावे येत असून सदुसष्ट मतदान केंद्रांवर मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. चोवीस जूनला मतमोजणी होणार आहे. मतदान प्रक्रियेला सुरुवात झाल्यानंतर काही वेळातच सुप्रिया सुळे आणि अजित पवारांनी मतदान केलं. राज्याचे मुख्यमंत्री अजित पवार आणि सहकार क्षेत्रातील ज्येष्ठ नेते चंद्रराव तावरे यांच्यातील मुख्य लढतीमुळे माळेगाव सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक यंदा अत्यंत लक्षवेधी ठरत आहे.